नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. गंभीर समस्या आहे मित्रांनो नरखेडची. नरखेड शहरातील दोन मुख्य विभागांना जोडणारा हा लहान पूल सध्या काही वर्षापासून तुटलेला आहे. जवळपास अ, हजारो शाळेचे विद्यार्थी, नागरिक, ये जा करणारे अ, काही अ, व्यापारी या पुलावरून रोज जाणं येणं करतात, पण अ, कोणाचंच या ठिकाणी अ, या पुलाकडे लक्ष नाही की कधी जर एखादा मोठा जर अपघात झाला तर तेव्हाच का हा पूल बांधण्यात येईल की नाही. तर आज मी या पुलाची काय अवस्था झालेली आहे मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि तुम्ही सुद्धा रोज या पुलावरून जाणे येणे करत असाल तर तुमच्या मनात कधी प्रश्न पडला की नाही की हा पूल का बरं नाही बांधला अजूनपर्यंत. जवळपास हजारो विद्यार्थी या पुलावरून अ, जाणे येणे करतात, त्यांना रोज भीती वाटते, पण याकडे कोणाचंही लक्ष नाही. चला तर मी तुम्हाला आज अ, या पुलाची परिस्थिती दाखवतो. तर मित्रांनो, हाच तो नरखेड शहरातील पूल आहे. किती वर्षापासून हा पूल अ, अ, तुटलेला आहे, पण याकडे कोणाचं लक्ष नाही. का बरं? जवळपास अ, हजारो विद्यार्थी, नागरिक या पुलावरून जाणे येणे करतात. आणि महत्वाचं म्हणजे नरखेड शहरातील प्रशासन अ, प्रशासन काय करते आहे की जोपर्यंत एखादा अपघात होत नाही तोपर्यंत ते जागे होणार की नाही. आज मी तुम्हाला या पुलाची अवस्था दाखवत आहे. सकाळचे अकरा वाजलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी अ, नागरिकांची जाया सुरू झालेली आहे.
ह्या पूल एवढा तुटलेला आहे, आम्हाला भल्लं भेव लागते इथून जावाच्या वेळेस. हे नरखेडचे लोक पुरे झोपलेले आहे. कोणी कोणाचं काही झालं इथं मग कसं? सलाका पाहून घ्या पहिले तुम्ही एक वेळेस. सलाका पा किती खुल्ल्या आहे इथं. हे एखाद्याच्या पायात चालली जाईन इथं. नरखेडचे लोक पुरे झोपलेले आहे, कोणी सपोर्टही नाही करत. पाहून घ्या सलाका. ते शाळेतले पोरं आम्ही येतो ना असे शाळेतून, आम्हाला एवढं भेव लागते कधी कधी एखादी जण पडलं गिडलं तर. मा मित्र पडता पडता वाचला एक. ते सलाख पा कशा होऊन गेल्या. आता काय करा या पुलाचं सांगा तुम्ही.
हा नरखेड परिसरामध्ये हा पूल अ, ब- बनला पाहिजे. आणि अ, या या पुलाची कंडिशन म्हणजे तुम्हाला सांगतो मी की हा पूल पूर्ण अ, तुटलेला आहे आणि तोडला गेलेला आहे. हा हा पूल अ, जर समजा तुम्ही व्यवस्थित नाही केला किंवा दुरुस्त नाही केला तर अ, या ठिकाणी लहान मुलं मला शाळेतून येतात आणि दळणवळणाचं साधन आहे, शाळेतून येतात आणि धोकादायक राहू शकते असं माझं मत आहे. आणि या, या पुलाच्या आजूबाजूला सुद्धा पाणी आहे, अ, झाडं वगैरे, गोटे वगैरे असे संपूर्ण कचरा, केर कचरा पडलेला आहे. याची दक्षता तुम्ही आपण आपल्या नियमानुसार अ, करून अ, दुरुस्त करा, एवढी माझी नम्र विनंती आहे.
आणि रोज येणं जाणं करते शाळेचे विद्यार्थी आणि रोज कोणा अपघात होऊ शकतो. कोण्या दिवशी अपघात झाल्यावरच होईन काय पूल दुरुस्त की काय करायचं? म्हणजे बनल्या पाहिजे की नाही बनल्या पाहिजे? नरखेडचा विकास झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
तर मित्रांनो, या पुलावरून जाय करणाऱ्या काही नागरिकांना आपण प्रश्न विचारूया. अं, भाऊ एक मिनिट. अं, काय नाव भाऊ तुमचं?
तंदुरुस्त.
तुम्ही तुम्ही रोज या पुलावरून येणं जाणं करता, तुम्हाला कधी भीती नाही वाटली का?
भीती वाटते ना.
तर हा पूल काही बनला नाही पाहिजे का वाटतं तुम्हाला? बनला पाहिजे का?
बनला पाहिजे.
पण गेल्या पाच वर्षापासून हा पूल तुटलेला आहे. जवळपास दोन मुख्य रस्त्यांना हा पूल जोडतो आणि अं, भीती वाटते लहान मुलांना या पुलावरून जा- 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 जायच्या वेळेस. आणि अं, काय वाटतं तुम्हाला, कोण जिम्मेदार आहे या गोष्टीला?
लोक जिम्मेदारी आहे.
म्हणजे या गावचेच प्रशासन, लोक जिम्मेदार ज्यांनी याकडे लक्ष दिले नाही. बरोबर आहे. धन्यवाद भाऊ. बेटा, काय नाव आहे तुझं?
सृष्टी गजबे.
कुठल्या वर्गात आहे?
सहावा ब.
कोणत्या शाळेत?
एक नंबर.
मला सांगा, तू रोज या पुलावरून जाणे येणे करते तुझ्या मैत्रिणीसोबत, तुला भीती वाटत असेल ना?
हो.
कारण की हा पूल तुटलेला आहे किती वर्षापासून, बरोबर आहे?
हो.
तर काय वाटतं तुला, हा पूल बनला पाहिजे की नाही बनला पाहिजे?
बनला पाहिजे.
हा पूल अ, अजूनपर्यंत बनलेला नाही, तर या गोष्टीला कोण जिम्मेदार आहे? या गोष्टीला
अ,
या गोष्टीला नरखेडचे लोक जिम्मेदार असेल, त्यांनी या पुलाकडे लक्ष दिले नाही, कारण की हा अ, महत्वाचा पूल आहे, दोन मुख्य रस्त्यांना जोडतो.
हो. हो. हो.
तर अ, तुला असं वाटते की हा पूल लवकरात लवकर बनायला पाहिजे?
हो.
ठीक आहे. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
सुनील कळमदाड.
अ, तुम्ही कुठे राहतात?
नरखेड.
आता मला सांगा, तुम्ही रोज या अ, पुलावरून येणं जाणं करतात, बरोबर आहे? हा मुख्य रस्ता जोडणारा हा पूल आहे. ह्या जवळपास पाच सहा वर्ष झाली असं तुटलेला पडलेला आहे, तर तुम्हाला कधी इथे भीती नाही वाटली कधी जाते?
भीती वाटली, पण याचा अं, जे आता याच्या पहिले जे कोणी आमदार खासदार होते यायनच पार गिटकून टाकला नाही पूल. काही लोकांच्या जनतेची काही हेच नाही द्यायले, कदरच नाहीये. फक्त आपलं घर बरं, आमचं घर सुरळीत, जग सुरळीत असं समजते.
पण पूल बनला पाहिजे, कारण विद्यार्थी, नागरिक.
पूल बनला पाहिजे. पूल बनला पाहिजे ना, पूल बनला पाहिजे ना.
पण केव्हा बनला पाहिजे?
बनला पाहिजे, आता बनल ना पण पूल.
आता बनेल?
हा, बनेल बनेल.
या पुलावर फक्त सामान्य नागरिक जातात, जसे कोणी अधिकारी कधीच जात नाही, मग ते कधीच लक्ष देत नाही.
अधिकारी दहाची अधिकारी फक्त घर पाहिजे आहे, कुणाच्या जीवाच्या काही हे थोडी आहे त्याले.
फक्त गाडीने फिरतात.
बस बस बस, त्याने एसीच्या गाडीमध्ये घुमणे आहे. त्याने कधी पाहिले का पांधन रस्ते नाही पाहिले, लहान फुलं नाही पाहिले, फक्त त्याने आपलं घर पाहिलं बस. आम्ही सुरळीत, जग सुरळीत.
पण हा पूल लवकरात लवकर बनला पाहिजे, तुमची इच्छा आहे?
बिलकुल बिलकुल बिलकुल, बरोबर बरोबर.
धन्यवाद भाऊ. भाऊ नमस्कार, काय नाव तुमचं?
प्रणय वेरुळकर.
अं, कुठल्या कॉलेजमध्ये शिकताय?
एस पी कॉलेजमध्ये.
तुम्ही रोज या पुलावरून जाणं येणं करता, तुम्हाला कधी भीती नाही वाटली का?
वाटते ना.
आणि अं, शाळेला सुट्टी झाल्यानंतर खूप गर्दी होती या ठिकाणी.
मग हा पूल लवकरात लवकर बनला पाहिजे की नाही बनला पाहिजे?
बनला पाहिजे.
आता मला सांगा, या पूल न बनण्याच्या मागे मला असं वाटते नरखेडची जनता, नरखेडचं प्रशासन जिम्मेदार आहे.
आहे ना.
कारण की रस्त्यावर रस्ते चढून सुरू आहे, नाल्यावर नाले चढून सुरू आहे, पण या पुलाकडे कोणाचेही लक्ष नाही.
नाही आहे.
बरोबर आहे. तर हा पूल बनला पाहिजे लवकरात लवकर.
बनला पाहिजे.
भाऊ, तुम्ही पण कॉलेजला जाता नाही का?
बनला पाहिजे. हो.
मग बनला पाहिजे लवकरात लवकर पूल.
बनला पाहिजे.
ठीक आहे.
नरखेड शहरातील हा सर्वात लहान पूल दोन मुख्य रख रस्त्यांना जोडतो आणि सर्वात जास्त वाहतूक या पुलावर असते. तर नरखेड शहरातील नागरिकांचे एकच म्हणणं आहे की अ, या क्षेत्रातील नवनिर्वाचित आमदार चरणसिंगजी ठाकूर यांनी या कामाकडे लक्ष द्यावं आणि येथील प्रशासनाला या हा पूल लवकरात लवकर अ, बांधण्यात यावा असं त्यांना सांगावं. कारण की नरखेड शहरामध्ये या पुलावरून सर्वात जास्त नागरिक जाणे येणे करतात आणि अ, एक मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. लहान मुलं जाता येतात, अ, त्यांना भीती वाटते. म्हणून लवकरात लवकर नागरिकांची अशी एक विनंती आहे, एक इच्छा आहे की हा पूल लवकरात लवकर अ, या नवीन वर्षाच्या सुरुवातीला या पुलाचं काम सुरू व्हावं आणि हा पूल लवकरात लवकर बनवण्यात यावा. धन्यवाद.